भारतामध्ये सुद्धा अशा प्रकारचाच स्फोट होण्याची भीती मी वारंवार व्यक्त केलेली आहे हा देश मोदी आणि अमित शहाच्या लाडक्या उद्योगपतींना विकला जातो या देशामध्ये दोन किंवा चार उद्योगपती देश चालवत आहेत अमेरिकेच्या जनतेचं त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे लोकशाही काय असते आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनता काय करू शकते हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जसं दिसलं तसं आता अमेरिकेत दिसलंय अमेरिकेतल्या पन्नास राज्याची जनता पन्नास राज्यातली जनता ही ट्रम्प आणि उद्योगपती मस्त म्हणजे तिकडले अडाणी तिकडले अडाणे त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर आणि कोणाला वाटत असे की अमेरिकेत जे घडले ते भारतात घडणार नाही भारतामध्ये सुद्धा भारतामध्ये सुद्धा अशा प्रकारचाच स्फोट होण्याची भीती मी वारंवार व्यक्त केलेली आहे आणि ते होणार हा देश विकला जातोय जसं अमेरिका एलन मस्कला विकली जाते जसं हा देश मोदी आणि अमित शहाच्या लाडक्या उद्योगपतींना विकला जातोय आणि वकफ बोर्डाचं बिल ही त्याची एक महत्वाची पायरी आहे सर्व काही अडाणींच्या घशात जात आहे हे स्पष्ट दिसतं धारावी पासून वक बोर्डापर्यंत एलन मस्कला सुद्धा त्याच पद्धतीनं अमेरिका विकली जाते ट्रम्पकडून आणि या देशामध्ये सुद्धा या देशातल्या राज्या राज्यात गावागावामध्ये सुद्धा अमेरिकेप्रमाणे लोक रस्त्यावरती उतरून क्रांतीचा झेंडा फडकवला असं राहणार नाही म्हणजेच उद्योगपती ना। तुमचा लाडका असल्यामुळेच तो हस्तक्षेप करू शकतो ना अलनमास जस देशा या देशामध्ये या देशामध्ये दोन किंवा चार उद्योगपती या देश चालवत आहेत हस्तक्षेप करतायत त्यांच्या सोयीनं धोरणं बदलली जात आहेत कामगार कायदे बदलले जात आहेत त्यांच्यासाठीच आहे ना लोक रस्त्यावरती देशात सुद्धा येणार आहेत हिंदुस्थान मध्ये सुद्धा अमेरिकेतल्या पन्नास राज्यात ज्याप्रमाणे जनता रस्त्यावर उतरली आहे उद्या ट्रम्पच्या व्हाईट हाऊस मध्ये घुसून ट्रम्पला फटकवलं तरी आश्चर्य वाटणार नाही या देशात सुद्धा तेच घडणार म्हणून मी वारंवार म्हणतोय की नरेंद्र मोदी दोन हजार पंचवीस चा काळ पूर्ण करतील का मला शंका वाटते